नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्राच्या आयुष्यात एकच विषय जीवन मरणाचा झालेला दिसतोय, म्हणजे ठाकरे बंधूंची एकत्र येणार काय, ठाकरे बंधूंची युती होणार काय, उबाठा आणि मनसे एकत्र येणार का, येणार का, दोन भाऊ एकत्र येणार का? महापालिका निवडणुका जवळ आहेत, त्यामुळे हा विषय म्हणजे इतरांसाठी नसेल पण या दोघांसाठी तातडीचा झाला आहे असं दिसतं एकंदरीत. 1.5-2 महिन्यापूर्वी एका पॉडकास्टमध्ये अजय ठाकरेंनी युतीचा विषय छेडला, राज ठाकरेंनी, आणि उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला, हाईला टाळी दिली आणि युतीच्या चर्चा रंगू लागल्या. युती होणार, ठाकरे बंधू, मराठी अस्मिता, महाराष्ट्राचं हित वगैरे हे विषय पुन्हा पुन्हा चर्चेला जाऊ लागले. आज उद्धव ठाकरेंनी याला जोरदार फोडणी दिली. उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल. मीडियाने उद्धव ठाकरेंना विचारलं की बा युती, तुम्ही दोन भाऊ एकत्र येणार का, युती होणार आहे का? उद्धव ठाकरे यांनी अतिशय डिप्लोमॅटिक उत्तर दिलं. उद्धव ठाकरे म्हणाले की बाबा महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल, आमच्या मनात काही कोणताही संभ्रम नाही, त्यांच्याही मनात नाही, आम्ही संदेश देणार नाही, आम्ही एकदम बातमी देऊ, एकदम धडकून देऊ. म्हणजे उद्धव ठाकरे इतकं पॉझिटिव्ह बोलले, त्यामुळे युतीच्या आशा म्हणजे मराठी माणसांच्या मनात पालवल्या की मराठी माणसं एकत्र येत आहेत, जे आश्चर्य आहे, मराठी नेते एकत्र येतात आणि ते महाराष्ट्राच्या हिताची गोष्ट बोलतायत. आता उद्धव ठाकरेंचे हनुमान म्हणजे खासदार संजय राऊत ते म्हणत, त्यांनी तर चक्क अमित ठाकरे हा गोड मुलगा आहे असं म्हटलंय.
म्हणजे राज ठाकरेंच्या घराला कधी काय कॅफे म्हणणारे आता एकदम गोड बोलायला लागले. म्हणजे राजकारण माणसाला किती पलटवते त्याचा हा नमुना आहे. पण याचा अर्थ काहीतरी घडतंय. खुद्द अमित ठाकरे म्हणाले की बाबा मला काही प्रॉब्लेम नाही, ते दोघे भाऊ एकत्र येत असतील तर त्या दोन्ही भावांकडे मोबाईल नंबर आहेत एकमेकांचे, त्यांनी बोलावं, कुणी अडवलंय? हाच प्रश्न महाराष्ट्राची जनता विचारते. या दोघांकडे मोबाईल नंबर दोघांचे आहेत, मग हे एकमेकाशी बोलत का नाही? यांना कोण अडवलंय की युती युती होणार, एकत्र येणार, महाराष्ट्राचं हित वगैरे या नावाखाली भुलभुलैया सुरू आहे का? तर मराठी माणसाने प्रत्येक वेळेला असा मार खाल्लाय. महाराष्ट्राचं हित बरेचदा बाजूला पडलं आहे आणि भलते विषय समोर आलेले आहेत. मग आता हे सुरू आहे उठापटक दोन भावांमध्ये, ती मराठी हितासाठी आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी आहे खरंच? की महाराष्ट्र हित म्हणजे काय नेमकं? महाराष्ट्र हित म्हणजे मुंबई महापालिकेची निवडणूक आहे का? मुंबई महापालिकेची निवडणूक आहे का? निवडणुकीवर डोळा ठेवून हे सर्व सुरू आहे का? आणि महाराष्ट्राचं हित हा जर फोकस पॉईंट असेल, मग 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी युती का तोडली? दोन्ही भावांनी, दोन्ही भाऊ म्हणजे उद्धव ठाकरे आणि भाजप यांनी मिळून युती करून निवडणूक लढवली, त्यांना बहुमत मिळालं, सत्तेचा अधिकार मिळाला, सरकार बनवायची दोघांना संधी मिळाली, भाजप आणि उद्धव. पण उद्धव काँग्रेससोबत जाऊन बसले, काँग्रेस आणि शरद पवारांना घेऊन त्यांनी सरकार बनवलं. ते सरकार 2.5 वर्षात गडबडलं आणि नंतर एकनाथ शिंदे आणि भाजप सध्या सत्तेत आहेत, त्यांच्या जोडीला शरद पवारांचे पुतणे आले आहेत अजितदादा. हे सर्व राजकारण आहे. म्हणजे मग त्यावेळेला 2019च्या निवडणुकीनंतर जे झालं ते महाराष्ट्र हित होतं का? की युती तोडून, भाजपसोबतची युती तोडून शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसणं हे कुठल्या महाराष्ट्र हिताच्या व्याख्येत बसते, असा प्रश्न आता लोक विचारणार आहेत. काही लोक विचारणार, पण हे असं विचारायचं नसते. म्हणजे हे राजकारण बदलच, त्या हिशोबाने सर्व उठापटक सुरू असते. तीच आज सध्या सुरू आहे. दोघांकडे नंबर्स आहेत, सर्व आहेत, त्यामुळे ते बोलतील. पण बोलून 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 बोलणार काय? आता बोलण्यासारखं दोघांकडे राहिलंय काय? त्यांना एकच चॉईस आहे, कुणासोबत बसायचं. कुणासोबत बसायचं नसेल तर मग स्वतंत्र लढायचं. आता आजच्या घडीला तरी महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचा उबाठा पक्ष आहे. अजून ते मोडलेलं जाहीर झालेलं नाही. म्हणजे काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांचा पक्ष, हे तिघं आहेत. अजून ते मोडतोड तोडफोड झालीच म्हणजे झाल्यासारखंच आहे, परंतु अजून जाहीर झालेलं नाही. त्यामुळे आता जर महापालिका निवडणुका ज्या लवकरच 4 महिन्यात होत आहेत, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची काय भूमिका असेल? महाराष्ट्र हितासाठी हे जर एकत्र येणार असतील तर यांची काय भूमिका असेल? महापालिका निवडणुका कशा लढवणार? म्हणजे महापालिका निवडणुका मिळून लढवणार आहेत का? मग जागा वाटप कसं राहील? म्हणजे हे सर्व प्रश्न, राजकारण म्हटल्यावर हे सर्व गुंतागुंतीचे विषय आहेत. त्यामुळे महाराष्ट्र हित हा सध्या कॅचवर्ड झाला आहे किंवा टॅग वर्ड की महाराष्ट्र हितासाठी सर्व करू. तर नेमकं महाराष्ट्र हित म्हणजे काय, अजून व्याख्या एस्टॅब्लिश, कारण महाराष्ट्र हिताच्या नावावर सर्वजण सर्व काही करत आले आहेत, त्यामुळे महाराष्ट्राची आज ही अवस्था आहे. तर महाराष्ट्र हितामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असतील तर ह्या दोघांची एवढी ताकद आहे का? ठीक आहे, मुंबई जिंकतील हे लोक उद्या, जिंकूनही घेतील, पण बाकी महाराष्ट्राचं काय? महाराष्ट्रातील निवडणूक आहेत, महापालिकेच्या आहेत, पालिकेच्या आहेत, जिल्हा परिषदेच्या आहेत, त्या कशा लढणार? म्हणजे एकटा मुंबईपुरता प्रश्न नाही आहे, बाकी ठाण्याची निवडणूक आहे, नाशिकची आहे, पुण्याची आहे. म्हणजे हे सर्व विषय आताच ठरवावं लागणार आहे महाराष्ट्र हितासाठी, नाही तर पुन्हा नंतर वांदे होतील. हे अजून काही ठरलेलं नाही.
दोघं बोललेत का एकत्र? दोघांनी प्रस्ताव दिलेत का अजून? संजय राऊत म्हणतात ते बोलले असतील, फोन झाले असतील, त्यामुळे गाडी एवढी पुढे धकली आहे. सर्व मुलगा गोड आहे वगैरे इथपर्यंत झाले, इथपर्यंत गाडी पुढे आली आहे, याचा अर्थ काहीतरी सुरू आहे. काही सुरू असेल तर चांगलं आहे, झालं पाहिजे. मराठी माणसं एकत्र आली पाहिजे, मराठी नेते एकत्र आली पाहिजे, मराठ्यांची सत्ता किमान महाराष्ट्रात तरी आली पाहिजे. पण ते देण्याची इच्छा कोणाची आहे? आता आता मग ते देण्याची इच्छा शक्ती कोणाकडे आहे? त्याचं उत्तर महाराष्ट्र मागतोय, महाराष्ट्र हितासाठी. तुम्हाला काय वाटतंय, कसं राहिलंय समीकरण नवं जे येत आहे, म्हणजे अजून यायचं आहे पण येऊ घातलाय, नाही तर स्वागत झालंच पाहिजे, पण नवं येणार आहे का? म्हणजे उद्धव ठाकरे शरद पवारांना सोडणार का? शरद पवारांना सोडून भावासोबत बसणार आहेत का? हे सर्व गुंतागुंतीचे विषय आहेत. कारण दोन भाऊ जर एकत्र येणार असतील तर राज ठाकरे शरद पवारांसोबत बसतील काय, तोही विषय आहे. आणि सर्व बसबस झाल्यानंतर जे जागा वाटपांचं जे वाटप होईल त्यात या लोकांना काय मिळणार आहे, किती जागा मिळणार आहेत एकूणच सर्व. परंतु पॉझिटिव्ह, सकारात्मक वगैरे जर शब्द कानावर पडतायत त्याचा अर्थ काहीतरी होईल, काही पॉझिटिव्ह, काही महाराष्ट्र हितासाठी. तुम्हाला काय वाटेल कॉमेंट करा. होईल का युती? युती ही शब्द यांचे बुडबुडे, कॉमेंट करा. नमस्कार.